हिंदू धर्मात सण उत्सवाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात काही ना काही सण, उत्सव, व्रत असतेच. त्यामुळे प्रत्येक महिना महत्त्वाचा आहे. त्यात श्रावण महिना हा विशेष महत्त्वाचा आहे. श्रावण महिन्यात देवांचे देव महादेवासह देवी पार्वतीची सुद्धा पूजा केली जाते.
विवाहित स्त्रिया आपल्या पती.
श्रावणातील प्रत्येक दिवसाचे महत्त्व अतिशय वेगवेगळे आहे. मात्र यातील सर्वात महत्त्वाचे व्रत म्हणजे श्रावणी सोमवार. श्रावण हा शिवपूजनासाठी अतिशय महत्त्वाचा आणि पवित्र शुभ मानला जातो. श्रावणातील प्रत्येक सोमवारी महादेवाची विशेष पूजा करावी. या उपासनेने महादेवाची कृपा प्राप्त केली जाऊ शकते. तसेच देवाच्या कृपेने सर्व इच्छा पूर्ण होऊन तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होऊ शकतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी किंवा मंदिरात जाऊन श्रावण सोमवारी शिवलिंगाची पूजा कशी करावी हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल, आपले व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. श्रावणी सोमवारी सकाळी लवकर उठून स्नान करून पवित्र व्हावे. त्यानंतर महादेवाच्या मंदिरात जाऊन किंवा घरीच व्रत करण्याचा संकल्प करावा. या व्रतामध्ये एकदाच रात्री जेवण करावे. दिवसभर फलाहार तसेच तुम्ही दूध घेऊ शकता. तर या ठिकाणी पूजेसाठी मी एवढे साहित्य घेतले आहे, पण तुमच्याकडे यापैकी एखादं साहित्य नसेल तरीही चालू शकतं. फक्त मनोभावे पूजा करावी. तर इथे मी घरी पूजा करणार आहे, त्यामुळे शिवलिंग घेतलेलं आहे. तुम्ही मंदिरात जाऊन पूजा करणार असाल तर मंदिरामध्ये तुम्ही पाण्याचा कलश, दूध, पंचामृत हे सर्व साहित्य सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. तसेच गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर गणपती बाप्पांची मूर्ती सुद्धा घ्यायची आहे. नसेल तर तुम्ही सुपारी घेतली तरीही चालेल. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य घ्यायचा आहे, जानवं घ्यायचं आहे, पांढरी वस्त्रमाळ घ्यायची आहे, तसेच हळदी कुंकू लावून घेतलेली वस्त्रमाळ गणपती बाप्पांसाठी घ्यायची आहे. तसेच निरंजन घ्यायचं आहे, एक पाण्याने कलश भरून घ्यायचा आहे, अक्षदा घ्यायच्या आहेत. तर इथे मी भस्म घेतलेला आहे, याच्यामध्ये कापूर आहे तर कापूर घेतलेला आहे, पंचामृत लागणार आहे, हळदी कुंकू घेतलेला आहे, अगरबत्ती घेतलेली आहे, धूप घेतलेला आहे. तर एवढं साहित्य इथे आपल्याला लागणार आहे. तसेच माता पार्वतीसाठी सुवासिनीचं वाण असतं तर ते सुद्धा तुम्हाला इथे घ्यायचं आहे. अभिषेक पात्र तुमच्याकडे जसे प्लेट वगैरे असतील ते सुद्धा तुम्हाला घ्यायचं आहे. नैवेद्यासाठी काही फळं असतील तर फळं घ्यायची आहेत. जे काही तुमच्याकडे नैवेद्य असेल तो घ्यायचा आहे. काही फुलं लागणार आहेत. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी बेलपत्र लागतं, तर बेलपत्र माझ्याकडे इथे मला अवेलेबल झालेलं नाही, त्यामुळे बेलपत्र आणि काही फुलं, पांढरी फुलं या दिवशी घ्यायची आहेत.
आणि आरतीसाठी आपल्याला असं ताट घ्यायचं आहे आणि तुमच्याकडे असा माता पार्वतीचा आणि भगवान शंकरांचा फोटो असेल तर तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर एवढे साहित्य मी ते घेतलेलं आहे. तर माझ्याकडे मला बेलपत्र, धोत्र्याचं फूल, फळ हे मिळालेलं नाही. तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की घ्या आणि मग पूजेला सुरुवात करा. जरी यातील एखादं साहित्य असेल नसेल तरीसुद्धा चालेल, फक्त मनोभावे पूजा करावी. ही सोमवारची पूजा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा मांडू शकता. जर वेगळी मांडणार असाल तर एक चौरंगावरती पूजा तुम्ही मांडली तरीसुद्धा चालेल. जिथे तुम्ही पूजा मांडणार आहात ती जागा स्वच्छ करून स्वच्छ पाण्याने पुसून घ्या. तिथे रांगोळीने स्वस्तिक काढून घ्या आणि त्यानंतर त्यावरती हळदी कुंकू वाहून, अक्षदा वाहून वास्तूला नमस्कार करावा आणि मग आपल्या पूजेला सुरुवात करावी. म्हणजेच त्यावरती चौरंग ठेवावा. अशक्य असेल तर तुमच्याकडे पांढरे वस्त्र अंतरावे, नसेल तर पिवळे वस्त्र तुम्ही अंतरले तरीही चालेल. तर सगळ्यात आधी आपण दीप प्रज्वलित करून घेऊया आणि मग पूजा करूया. चौरंगावरती थोड्या अक्षदा ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून तो आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि दिव्याची आपण पूजा करून घ्यायची आहे. कारण असं म्हणतात की आपली जी काही साधी भोळी पूजा आहे ती देवापर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा हा करतो. त्यामुळे सर्वात प्रथम दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. दीपपूजन झाल्यानंतर आपण आपले आराध्य दैवत श्री गणेशाची पूजा करायची आहे. गणेशाला सर्वात प्रथम पाण्याने अभिषेक करावा, त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करावा. पुन्हा पाण्याने अभिषेक करून आपण श्री गणेशाची विधिवत पूजा करणार आहोत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तुमच्याकडे गणपतीची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी घेतली तरीही चालेल. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यावी. त्यानंतर चौरंगावरती थोड्या अक्षता ठेवाव्यात, त्यावरती हळदी कुंकू व्हावे आणि त्यानंतर श्री गणेशाची स्थापना करावी. गणेशाला चंदन, हळदी कुंकू व्हावे, अक्षता व्हाव्यात. गणपतीला लाल फूल खूप प्रिय आहे. तुमच्याकडे लाल फूल असेल म्हणजे जास्वंदीचं फूल असेल, दुर्वा असतील तर त्या गणपती बाप्पांना व्हाव्यात. त्यानंतर निरंजन ओवाळावे, अगरबत्ती ओवाळावी आणि मनोभावे नमस्कार करावा. श्रावणी सोमवारी दिवसभर उपवास करावा आणि संध्याकाळी देवाला बेलपत्र वाहून उपवास सोडावा. दिवसा तुम्ही फळे खाऊ शकता, दूध घेऊ शकता. तर या दिवशी खऱ्या मनाने महादेवाची पूजा केल्यास आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात अशी मान्यता आहे. तसेच आपल्याकडे माता पार्वती आणि महादेवाचा फोटो जो आहे त्यावरती सुद्धा फुलाने थोडंसं पाणी शिंपडून तो फोटो व्यवस्थित पुसून घ्यावा. त्यानंतर माता पार्वतीला, गणेशाला, गाईला हळदी कुंकू वाहून घ्यावे. महादेवांना भस्म लावावे. माता पार्वतीला सुद्धा जे काही सुवासिनीचं वाण आहे ते सुद्धा अर्पण करायचं आहे. धूप दीप ओवाळायचे आहे, फुलं वाहायची आहेत.
गणपती बाप्पांची स्थापना झाल्यानंतर आपण शिवलिंगाची पूजा करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक तामण घेतलेलं आहे. तर तामण थोडंसं मी फुलांच्या साहाय्याने सजवून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण शिवलिंग ठेवून त्यावरती सर्वात प्रथम आपण जलाभिषेक करायचा आहे. जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल मिक्स करून त्या पाण्याने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. शिवलिंगावरती अभिषेक करताना किंवा बेलपत्र वाहताना आपण ओम महाशिवाय सोमाय नमः किंवा ओम नमः शिवाय या सोप्या मंत्राचा जप सुद्धा तुम्ही करू शकता. जल अभिषेक झाल्यानंतर आपण दुधाने पुन्हा शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे किंवा मग पंचामृताने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता, तुपाने अभिषेक करू शकता, मधाने अभिषेक करू शकता आणि पुन्हा शेवटी स्वच्छ पाण्याने अभिषेक करून आपण शिवलिंगाची स्थापना करणार आहोत. तुम्ही पांढऱ्या वस्त्रावरती सुद्धा शिवलिंगाची पूजा करू शकता. मी इथे एक तामण घेतलेलं आहे, त्यामध्ये थोड्या अक्षदा ठेवून त्यावरती शिवलिंग ठेवलेलं आहे आणि शिवलिंगाला चंदन किंवा भस्म लावायचं आहे. शिवलिंगावरती हळदी कुंकू वाहू नये असं म्हणतात. त्यानंतर पांढरी वस्त्रमाळ आपण शिवलिंगाला अर्पण करणार आहोत. लक्षात ठेवा, हळदी कुंकू लावलेली वस्त्रमाळ आपल्याला शिवलिंगाला घालायची नाही. धोत्र्याचं फळ असेल तुमच्याकडे, फूल असेल, हे भगवान शिवांना खूप अतिप्रिय आहे. त्यामुळे तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही या दिवशी नक्कीच व्हायचं आहे. तर मला इथे अवेलेबल झालेलं नाही, त्यामुळे मी इथे तुम्हाला दाखवलेलं नाही, पण मी साईडला स्क्रीनशॉट देऊन तुम्हाला ते दाखवते. तसेच रुद्राक्षाची माळ जर असेल तुमच्याकडं, ती सुद्धा तुम्ही शिवलिंगावरती ठेवायची आहे. त्यानंतर महादेवाला अतिप्रिय असलेले बेलाचे पान शिवलिंगावरती वाहायचे आहे. 3, 5, 7, 11, 51, 108 अशा प्रकारचे बेलपत्र तुम्ही शिवलिंगावरती वाहू शकता. बेलपत्र वाहताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा आणि स्त्रियांनी नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. बेलपत्र माझ्याकडे नाही, त्यामुळे मी इथे तुम्हाला दाखवलेलं नाही, पण साईडला स्क्रीनशॉट देऊन तुम्हाला बेलपत्र कसं व्हायचं हे दाखवलेलं आहे. तर तुम्ही तो स्क्रीनशॉट पाहून तिथे तसे बेलपत्र तुम्ही शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. शिवलिंगाची संपूर्ण पूजा होईपर्यंत आपल्या मुखामध्ये ओम नमः शिवाय या मंत्राचा जप सतत चालू असावा. तसेच त्यानंतर आपली सर्व पूजा झाल्यानंतर शिवलिंगाला धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर शंकराची आरती म्हणायची आहे. सर्वात प्रथम गणपतीची आरती म्हणावी, त्यानंतर शंकराची आरती म्हणावी. तर शिवामूठ अर्पण करण्यापूर्वी घरी तुम्ही शिवलिंगावरती शिवामूठ अर्पण करणार असाल, मंदिरामध्ये जाणार असाल तर मंदिरात जाऊन शिवाची षडोपचारपणे पूजा करावी. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा आणि शिवाची पूजा करावी. गंध, पुष्प, अक्षदा, धूप, दीप, नैवेद्य अर्पण करावे आणि पूजा झाल्यावर मग देवाला शिवामूठ अर्पण करावी.
तर पहिल्या श्रावण सोमवारी शिवामूठ वाहण्यासाठी तांदूळ घ्यावेत. एका वेळी पूर्ण मूठ भरून धान्य घ्यावं. शक्य असेल तर त्यावर पाणी घ्यावं, ते धान्य ओलं करून घ्यावं आणि ओम नमः शिवाय म्हणत देवाला ते धान्य अर्पण करावं. म्हणजे शिवपिंडीवरती ते धान्य म्हणजेच पहिल्या सोमवारी तांदूळ हे धान्य घेऊन ते शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. धान्य हे मूठ उभी धरून शिवपिंडीवरती व्हावं आणि धान्य अर्पण करताना मुठीवर हळूवार पाणी सोडावं. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे अगदी त्याप्रमाणे तुम्हाला हे कृत्य करायचं आहे, म्हणजे त्याप्रमाणे तुम्हाला करायचं आहे. धान्य ओले करून अर्पण करत असताना एक शिवामुठीचा मंत्र म्हणावा. शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण करा देवा, असे 3 वेळा म्हणावे. अशा पद्धतीने क्रमाने 3 वेळा शिवामूठ अर्पण करावी. नंतर आपण महादेवाला नैवेद्य दाखवायचा आहे. तर नैवेद्यामध्ये तुम्हाला जी काही तुमच्याकडे उपवासाला फळं चालतात तर ती तुम्ही फळंसुद्धा या नैवेद्यामध्ये दाखवू शकता किंवा मग खडी साखरेचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. नैवेद्य दाखवून शेवटी महादेवाला मनोभावे नमस्कार करावा. त्यांच्याकडे आपल्या कुटुंबासाठी सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करावी. तर अशा प्रकारे तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने घरीच शिवलिंगाची पूजा करू शकता. आणि तुम्ही मंदिरामध्ये जरी पूजा करण्यासाठी जाणार असाल तर तुमच्याबरोबर स्वच्छ पाणी, दूध, पांढरी फुले, बेलपत्र, जे काही पूजेसाठी लागणारे साहित्य आहे ते तुम्ही तिथे घेऊन जायचं आहे. आणि तिथे सुद्धा तुम्ही जलाभिषेक, दुधाचा अभिषेक, पंचामृताचा अभिषेक करून आपण इथे जशी पूजा केली तशीच तिथे सुद्धा तुम्हाला शिवलिंगाची मंदिरामध्ये पूजा करायची आहे. आणि पूजा करत असताना सतत मुखामध्ये ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. तर अशा प्रकारे श्रावण सोमवारी तुम्ही सुद्धा अशीच मनोभावे महादेवाची पूजा करून त्यांना प्राप्त करू शकता. तर कशी वाटली तुम्हाला आजची पूजा नक्कीच मला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल घंटा आहे ती सुद्धा प्रेस करा, जेणेकरून जे काही नवनवीन व्हिडिओ मी अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईल स्क्रीनवर डिस्प्ले होईल. आणि यापुढे सुद्धा आपल्या चॅनलवरती श्रावणी सोमवारचा उपवास कसा करावा असे बरेचसे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.